कड्यात धामणगाव रोडवर व्यापाऱ्याच्या घरावर चोरट्यांनी दरोडा टाकल्याची घटना घडली आहे. यामध्ये लाखो रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर घटना रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे, अशी माहिती गुन्हा दाखल करत आज सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता माध्यमांना देण्यात आली आहे. आष्टी तालुक्यातील कडा शहरात एक आडत व्यापाऱ्याच्या घरावर मध्यरात्रीच्या सुमारास हा दरोडा टाकण्यात आला होता. चोरट्यांनी लाखो रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. दिलीप बलदोटा असे या व्यापाऱ्याचे नाव असून त्यांचा बंगला कडा रेल्वे स्थानकाजवळ धामणगाव रस्त्यावर आहे. पहाटेच्या दरम्यान 10 ते 12 चोरटे त्यांच्या बंगल्यात घुसले. घराचे लॉक तोडून चाकूचा धाक दाखवत त्यांनी ही लूट केली. घटनेदरम्यान होणाऱ्या आवाजामुळे शेजाऱ्यांनी त्वरित पोलिसांना सूचना दिली. पोलिसांची गाडी घटनास्थळाकडे येताना दिसताच चोरटे घटनास्थळावरून पसार झाले. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये बलदोटा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझे घरामध्ये 6-7 जण बाहेर आणि 7 जण आतमध्ये माझे घर फोडून आतमध्ये आले. त्या आतमध्ये आल्यानंतर माझ्या भावाच्या दिलीप शुकलाल बलदोटा ह्याच्या रूममध्ये गेले. तिथं माझे भाऊ आणि माझ्या वहिनी त्या रूममध्ये तिथं झोपलेले होत्या. त्यांना 7 जणांनी आतमध्ये रूममध्ये प्रवेश करून त्यांना लगेच उठवलं. माझा भाऊ भयभीत होऊन खडबडून जागा झाला आणि त्याला काही लक्षातच आलं नाही नेमकं काय आलं. तर त्यांनी त्यांच्या हातातले शस्त्र आणि ते दाखवून माझ्या भावाला हिंदीमध्ये त्यांनी सांगितलं की चुप बैठो, कुछ भी बोलना मत, चिल्लाएंगे तो मैं तुमको काट दूंगा. असं करून असा धाक दाखवून माझ्या घराच्या रूममध्ये दोघ जणांनी दिली माझे भाऊ आणि माझ्या वहिनीला चाकू आणि सूर्याचा धाक दाखवून तिथं थांबवलं आणि बाकीच्या 5 जणांनी मिळून सगळे रूममध्ये माझी सगळी कपाट ते सगळे उचकून त्याच्यामधलं सोनं, पैसे, माझ्या हातातलं सोनं ते उचकू लागले आणि यांना धाक दाखवले. यांच्या हातात, माझ्या भावाच्या हातामध्ये ब्रासलेट, माझ्या वहिनीच्या गळ्यावरती मंगळसूत्र, हातात अंगठी होती. तर ते ओरबडायच्या आधीच आमच्या वहिनीने त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या हातातून ओरबडू वगैरे काय हिसकू नका, मी स्वतः तुमच्या हातात देते, हिंदीमधून सांगितलं आणि आम्हाला काय हानमार करू नका. अशा पद्धतीने त्यांनी आमच्या घरामध्ये चारही रूममध्ये त्यांचे सगळे 2 माणसं त्यांच्या माझ्या भावाजवळ आणि वहिनीजवळ थांबून त्यांच्यानंतर चारही पाचही माणसांनी माझ्या सगळ्या रूममध्ये त्यांचे सगळे उचकून माझे सगळे सोनं, नाणं, चांदी, रोकड वस्तू हे सगळे ते घेऊन गेले. पोलीस आल्यानंतर त्यांनी मला 3:30 3:45 वाजता माझ्या हं?
पोलिसांना कोणी माहिती? पोलिसांना कोणी माहिती दिली चोर आले?
हा, पोलिसांना माहिती दिली. ज्यावेळेस माझं घर फुटत होतं त्यावेळेस माझ्या समोरच्या एका कॉम्प्लेक्समध्ये एक पाच सहा जण बिहारी लोक तिथं राहत होते. ते वरती झोपलेले होते. ते झोपलेले असताना त्यांनी ते पाहिलं की माझं घर फुटतंय, तर त्यांनी त्या त्या घटनेचा त्यांनी व्हिडिओ काढला आणि त्यांनी 112 नंबर का 100 नंबर ते कोणता पोलिसांचा नंबर आहे की जिथं डायल केल्यानंतर डायरेक्ट त्यांना फोन जातो, तर अशा ठिकाणी त्यांना नंबर तो डायल करून त्यांना तिथं फोन गेला. तिथून बीडहून मग त्यांना कड्याच्या पोलीस स्टेशनला त्यांचा वायरलेसनी फोन गेला की इथं इथं अशी अशी ह्या घरामध्ये चोरी होत आहे, त्या बिहारी लोकांनी सांगितल्यानंतर मग इथं माझ्याकडे गायकवाड साहेब आणि घोडके साहेब असे दोन ते लगेच माझ्याकडे पटकन, तरी पण त्यांना तो वायरलेस संदेश तो जाऊस 20 मिनिटाचा वेळ त्यांचा गेला असेल माझ्या अंदाजाने. त्यांच्यानंतर ते गायकवाड साहेब आणि ते इथं माझ्याकडे आले. ते यूजपर्यंत चोर गायकवाड साहेब माझ्या घरापर्यंत येऊस चोर बाहेर पडायला लागले होते. त्यांचा आवाज ऐकल्यानंतर पोलिसांचा बाहेर तिथं त्यांचे साथीदार उभा असल्यामुळं त्यांनी पोलिसांना पाहिल्याबरोबर आतमधले 6-7 जण आणि बाहेर जे उभा होते ते सगळे तिथून पसार झाले. ते पोलीस आले की मग पोलीस माझ्याकडं आतमध्ये आले आणि मला बोलले की आता आपल्याला याची सुरुवात करण्यासाठी आपल्याला फिर्याद द्यावा लागेल, तर तुम्ही माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला या. तर 4:30 4:45 वाजताचा टायमिंग असेल. त्यावेळेस माझे मित्र सरपंच युवराज दादा पाटील, सागर खेडकर हे माझ्या बरोबर आले.